मी मधुरा सुधीर शेटे. माझ्या कवितेचे नाव आहे आयुष्य कसे जगावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे, कधी मंद तर कधी उंच जाऊन उडावे. उद्यासाठी आपण का बरं रडावे? सांगा ना, उद्यासाठी आपण आज का रडावे? आजचे क्षण आजच नाही का आनंदाने जगावे? जग किती सुंदर आहे हे अगदी जवळून पाहावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. कधी थव्याने तर कधी स्वतः एकटे उडावे. जरी लागले आपल्याला अनेकदा खाली पडावे, जरी लागले आपल्याला अनेकदा खाली पडावे, पण पुन्हा ताकदीने उठून त्या आकाशाला जाऊन भिडावे. अशा वेळी सुद्धा आपल्या हातून चांगले ते सदैव घडावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. आपले पंख आपण स्वतःच पांगावे. छोट्याशा घरट्यात सुद्धा अगदी आनंदाने राहावे. छोट्याशा घरट्यात सुद्धा अगदी आनंदाने राहावे. मी आहे तुमच्यासाठी असे आईबाबांना नेहमी सांगावे. कधी भरकटलोच या दुनियेत तर आईबाबांचे कष्ट ते आठवावे, परंतु आनंदाचे क्षण मात्र मनात कायमचे साठवावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. पाऊस आला की घरट्यात निश्चित पडावे. पाऊस संपला की पुन्हा नव्याने आभाळाला भिडावे. अनेकदा लागतील आपल्याला मागचे अनुभव चाळावे. अनेकदा लागतील आपल्याला मागचे अनुभव चाळावे. तेव्हा आपल्याला कळेल की नक्की नाते कोणाशी जोडावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. उंच उडण्यासाठी पाय आतल्या बाजूला ओढावे. एकदा झेप घेतल्यानंतर मात्र अंग अलगद सोडावे. एकदा झेप घेतल्यानंतर मात्र अंग अलगद सोडावे. कधी रुंद तर कधी आखूड होऊन उडावे. तसंच चुकीसाठीही हात न लाजता जोडावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. घरट्यातच नव्हे तर उडताना देखील सोबत राहावे. पुढे चालत असताना मागे वळून का पाहावे? पुढे चालत असताना मागे वळून का पाहावे? मात्र वाटेमधल्या अनुभवांना एक संधी म्हणून पाहावे. उशिरा का होईना पण ध्येयाकडे नक्की पोहोचावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. खरंच आयुष्य जगताना ना आपण पक्ष्यांकडे पाहावे. कधी सोबत तर कधी एकटे, कधी रमत तर कधी गमत, कधी जवळ तर कधी लांब, कधी हळूवार तर कधी वेगाने, कधी शरीराने तर कधी मनाने, कधी घरट्यात तर कधी आकाशात. असंच काहीसं आयुष्य जगायला ना आपण पक्ष्यांकडून शिकावे. असंच काहीसं आयुष्य जगायला ना आपण पक्ष्यांकडून शिकावे. पडावे, उडावे, मात्र शेवटपर्यंत नक्की लढावे. पडावे, उडावे, मात्र शेवटपर्यंत नक्की लढावे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.